नमस्कार, मी आशा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आशाज रेसिपीमध्ये. तर तुम्ही बघताय ना, आज आपण हा अगदी चॉकलेटसारखा जो मार्केटमध्ये मिळतो त्याप्रमाणेच हा लहान मुलांना आवडीचा असा हा केक बनवलेला आहे. ह्याच्यामध्ये आपण साखर न वापरता आपण ह्याच्यात गुळाचा वापर करून एकदम पौष्टिक आणि हेल्दी असा जाळीदार आणि बघा स्पॉन्जी एकदम हलका फुलका केक बनवलेला आहे. तर व्हिडिओला स्किप नका करू, पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला कळेल मी हा पौष्टिक केक कसा बनवलेला आहे. आणि जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करा, एक कमेंट करा. तर आता आपण पाहूया हा केक मी कसा बनवलेला आहे. तर ह्याच्यासाठी मी एक वाटी हा बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. हा गुळाचा आपल्याला आता मेल्ट करून घ्यायचा आहे पाण्यामध्ये. तर अर्धी वाटी आपण पाणी घेऊन हे गूळ आपल्याला आता मेल्ट करून घ्यायचं आहे. तर बघा, आपण मस्त असं हे मेल्ट करून घेणार आहोत. ह्याचा आपल्याला पाक न करता आपल्याला फक्त ह्याचा मेल्ट करून घ्यायचा आहे. तर बघा, आपल्या मस्त असं गुळाचं पाणी बनवून घेतलेलं आहे. आता हे थंड करायला साईडला ठेवून देऊया. तर आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला सगळे इन्ग्रेडियंट मिक्स करायचे आहेत. तर ह्याच्यासाठी मी एक वाटी हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, जे गव्हाचं पीठ आपल्या घरात अवेलेबल असतं तेच. आणि त्याच वाटीने आपण अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. आणि आता त्याच वाटीने आपण हे अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. दही आंबट नका घेऊ जास्त, मीडियमच घ्या. आणि आता हे जे आपण गुळाचं पाणी करून घेतलेलं ते आपल्याला एक चाळणीने गाळून घ्यायचं आहे, कारण कधी कधी काय काय होतं, गुळामध्ये कचरा असतो, त्याच्यामुळे आपल्याला हे सगळं गाळून घ्यायचं आहे. तर बघा, आपण हे सगळं मिक्सरच्या भांड्यातच टाकत आहोत. गव्हाचं पीठ, रवा, दही आणि गुळाचं पाणी. आता हे मीठ टाकायचं आहे, म्हणजे गुळामध्ये जेव्हा आपण गुळाचा पदार्थ बनवतो किंवा गोडाचा पदार्थ बनवतो त्याचा स्वाद वाढवण्यासाठी आपण मीठ टाकतो. तर आता हे मी व्हॅनिला इसेन्स टाकले आहे अर्धा चमचा आणि ह्याच्यामध्ये मी तेल न वापरता तुपाचा वापर करणार आहे. तर तूप मी मेल्ट करून घेतलेलं आहे. बघा, अर्धी वाटी तूप घेतलेलं मी. आणि ही कोको पावडर आहे 2 चमचे, ती पण आपण ह्याच्यामध्येच टाकणार आहे. आता हे सगळं आपण मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. बघा, आता एका भांड्यामध्ये आपण काढून ह्याच्यामध्ये रवा असल्यामुळे आपल्याला हे थोड्या वेळसाठी झाकून ठेवायचं आहे, म्हणजे रवा छान असा फुलेल. तर 15 ते 20 मिनिटांसाठी तुम्ही ठेवू शकता किंवा जास्त वेळ असेल तर ठेवू शकता. आता हे मी अर्ध्या तासासाठी ठेवून दिलेलं. तर बघा, मस्त असं बॅटर आपलं फुललेलं आहे, रवा मस्त असा फुललेला आहे बघा. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला केक बनवण्यासाठी बघा असं छान असं फुललेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे मी बेकिंग पावडर घेतलेली आहे 1 चमचा आणि त्याच चमच्याने अर्धा चमचा आपल्याला बेकिंग सोडा घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी 2 चमचे दूध टाकणार आहे, तुम्ही पाणी टाकलं तरी चालेल. तर मी दूध टाकलेलं आहे आणि आता हे सगळं असं मिक्स करून घेऊया. एकाच साईडने असं फिरवायचं आहे, मस्त असं फुलतं हे मग बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडरमुळे. तर बघा, मस्त असं आपण एकजीव करून घेऊया, हे सगळं मिक्स करून घेऊया.
हे बघा, असं स्मूथी असं बॅटर झालं पाहिजे आणि एकदम घरच्या घरी आपण हा केक बनवणार आहे. तर आता बघा हे सगळं झालेलं आहे. आता मी हे स्क्वेअर शेपचं केकचं टीन घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्येच आपल्याला हे सगळं बॅटर ओतून आपल्याला हा केक बनवून घ्यायचा आहे. तुम्ही कुकरच्या भांड्यामध्ये करू शकता जर तुमच्याकडे केक टीन नसेल तर. आणि आता मी हा कढईमध्येच करणार आहे. जर तुमच्याकडे अवन असेल तर तुम्ही अवनमध्ये करू शकता. 30 ते 35 मिनटं लागतात. तर बघा आता हा छान असं आपण टाकून घेतलेलं आहे भांड्यामध्ये. आता आपल्याला ह्याच्यामध्ये थोडेसे आपण ड्रायफ्रूट्स लावणार आहे. तर मी हे काजूचे छोटे छोटे तुकडे म्हणजे एक अख्ख्या काजूचे 2 असे तुकडे केलेले आहेत. हे बदाम पण आपण लावून घेणार आहे मस्त. तर खूप छान असं दिसणार आहे आणि खायला पण छान लागतं. ही चेरी आहे, ही मी अशी वाळवून घेतलेली उन्हामध्ये, म्हणजे माझ्याकडे वाळलेली चेरी होती, उन्हाळ्यामध्ये मी वाळवून घेतलेली तीच चेरी मी वापरलेली आहे. आणि आता ह्याच्यामध्ये मी हे काळे मनुके आहेत ते पण वापरणार आहे, तर ते पण आपण लावून घेणार आहे. आता आपल्याला हे टुटी फ्रुटी घेतलेली मी थोडीशी, ती पण टाकलेली आहे. तर आता आपल्याला हा केक बेक करण्यासाठी मी आधीच एक कढई अशी गरम करायला ठेवलेली. एक कढई घ्यायची आणि त्याच्यामध्ये स्टँड ठेवायचं आणि त्या स्टँडवर हे आपलं केकचं टीन आहे ते ठेवून द्यायचं आणि 30 ते 35 मिनिटासाठी हा केक आपण बेक करून घेऊया. 35 ते 40 मिनटं पण लागू शकतात, तुम्ही एकदा चेक करू शकता. तर बघा 35 मिनिटात आपला हा केक तयार झालेला आहे. बघा मस्त असं फुललेला पण आहे. आता आपण एका चाकूच्या साहाय्याने हा बघूया की हा आतून पूर्णपणे बेक झालेला आहे की नाही. तर बघा किती छान दिसतो आणि ड्रायफ्रूटने पण एकदम मस्त दिसत आहे. तर एका चाकूच्या साहाय्याने आपण पाहूया. तर बघा आतून पण आपला हा छान केक बेक झालेला आहे. साईडने पण आपण चेक करून घेणार आहोत. तर बघा मस्त असा बेक करून झालेला आहे. आता आपण ह्याला काढून घेऊया आणि थंड करण्यासाठी थोड्या वेळासाठी आपण हा ठेवून देणार आहे. तर थंड करताना आपण हा उघडा न ठेवता ह्याच्यावर ना काहीतरी कापड किंवा नॅपकिन ठेवूया, म्हणजे जे वरची लेअर आहे ती ड्राय नाही पडणार. तर आता छान असं झाकून ठेवलेलं आहे. आता बघा आपला केक पूर्णपणे थंड झालेला आहे. तर आता आपण हा खाण्यासाठी तयार आहे. तर आपण एका डिशमध्ये काढून हा केक कटिंग करून आपण खाऊ शकतो. तर बघा मस्त असा केक आपला तयार झालेला आहे, दिसतो पण छान. ते एका डिशमध्ये मी हा काढून घेणार आहे. हे पहा, त्या केकच्या टीनला मी बटर पेपर लावलेला. जर तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तेलाने सुद्धा तुम्ही हे करू शकता. तेल लावून त्याच्यावर थोडंसं गव्हाचं पीठ भुरभुरायचं, म्हणजे केक आपला चिकटत नाही केक टीनला. तर बघा मस्त असा आपला बटर पेपर पण एकदम निघतोय. बघा केक एकदम सिंपल असा इझीप्रमाणे निघाला, अजिबात कुठे चिकटलेला नाही आहे किंवा तुटलेला नाही आहे.
तर आता हा केक आपण हा छान असा कटिंग करून घेऊया. बघा किती छान दिसतो आहे आणि ड्रायफ्रूटने तर अगदी हेल्दी झालेला आहे हा. ह्याच्यामध्ये आपण साखर न वापरता गुळाचा वापर करून एकदम पौष्टिक आणि हेल्दी केक बनवलेला आहे. थंडीच्या दिवसात तर आपण गुळाचे पदार्थ खातो, तर हा आपण गुळाचाच केक बनवलेला आहे, जो आपल्या घरात जे अवेलेबल साहित्य असेल त्याच साहित्यात अगदी साध्या पद्धतीने आपण हा केक बनवलेला आहे. नाही आपल्याला अवनची गरज आहे, नाही कसली, तर आपण घरच्या घरी कढईमध्ये केक बनवू शकतो. बघा एकदम स्पॉन्जी आणि जाळीदार एकदम हलका असा केक झालेला आहे. आहे की नाही मस्त? तर नक्की सांगा तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा केकची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ह्याची नक्की प्रतिक्रिया कळवा. तर तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आजचा दिवस तुम्हाला खूप शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना.